जी काही घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये काही लोकांचा हात होता.
दिघे साहेबांना मारलं गेलं हा एक तुम्ही गौप्यस्फोट केलात आणि तेही संपूर्ण ठाणे जिल्ह्याला माहीत असेल आहे होतं असं तुमचा दावा.
तुम्ही एक घटनाक्रम लक्षात घ्या. दिघे साहेब ॲडमिट झाले, त्यांच्या पायाला मारला होता, परिस्थिती त्यावेळेला चांगली होती, डॉक्टरांनी सगळा इलाज केला, डिस्चार्ज द्यायचा टाईम आला, आज त्यांना डिस्चार्ज द्यायचा आहे या स्थितीमध्ये सर्व आले होते आणि दिघे साहेब सर्वांशी बोलत होते, म्हणजे कुठेही तणाव नव्हता, ताण नव्हता. अचानक काय घडलं? तर जी काही घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये काही लोकांचा हात होता हे सिद्ध झालं, माहिती पडलं, परंतु ती घटना दाबण्याचा प्रयत्न केला. इंजेक्शनमध्ये जे काही दिलं गेलं ज्याच्यामुळं अटॅक ज्याला म्हणतात तो फुगा जो होतो तयार शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे जो अटॅक होतो त्यात दिघेसाहेब वारल्याचं अनेकांच्या तोंडून मी ऐकलेलं आहे. एकदा डीपमध्ये जा ना, चौकशी कराच, चौकशी झाली पाहिजे, हे माझं सुद्धा स्वतःचं मत आहे आणि माझी मागणी पण आहे.
कुणाकडे मागणी असेल आता? मुख्यमंत्री, गृहमंत्री?
आता मुख्यमंत्र्यांकडेच मागणी करावं लागेल आणि गृहमंत्र्याकडेही करावं लागेल.
माधव सावरगावे.